माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण आवक सहा हजार सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी एक हजार सरसंद्राई बाराशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर वणी आवक सातशे नऊ क्विंटल, कमीत कमी तेराशे सरसंद्रे चौदाशे साठ, जास्तीत जास्त सोळाशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक आठशे तेवीस क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्रे बाराशे पन्नास, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर आवक चारशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्रे बाराशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक बारा हजार एकशे चोवीस क्विंटल, कमीत कमी आठशे सरसंद्रे बाराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.